अनोख्या पद्धतीने महिलांनी मकर संक्रांत साजरी केली वैशाली नरेंद्र देशमुख यांनी वाण टाळून मकर संक्रांतीचा मान राखला आज आपल्या की समूहाच्या सदस्या वैशाली ताई देशमुख यांनी हळदी कुंकाचा इतर खर्च न करता त्यांच्या मैत्रिणीला देखील सांगितलं आपण यावर्षी इतर खर्च न करता प्लास्टिकच्या वस्तू आपण घेतो आणि इकडे तिकडे न फेकून देतो त्यापेक्षा आपण इतर खर्च न करता एखाद्या गोरगरीबाला कुठेतरी मदत झाली पाहिजे त्यांना फायदा झाले पाहिजे त्यासाठी त्यांनी आपल्या माणूस वृद्ध सेवालयात आज हळदी कुंकाच्या ऐवजी माणूस वृद्ध सेवालयात किराणे किऱ्यानं साहित्य दिलं त्याबद्दल ताईची खूप खूप आभार आहे पूजा सुमित पंडित की के वाले आज औरंगाबाद जिल्ह्यातील सुलक्ष्मी सेवा सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर या वृद्ध सेवालयाच्या माणुसकी ग्रुप सेवालय हे जातवडा परिसरामध्ये कोणतं गाव हे गावदरी तांडा गावधरी तांडा येथे अतिशय सुंदर पद्धतीनं डोंगराच्या कुशीमध्ये हे वृद्ध संस्था चालू आहेत खरोखर समित सुमित पंडित यांनी जे सेवालय चालू केलं या सेवालयाच्या ठिकाणी आज आवर्जून मी उपस्थित झाला माझी मिसेस यांनी एक आगळा वेगळा प्रोग्राम एक संक्रांतीच्या तिळगुळानिमित्त महिलांचा कार्यक्रम चालू असतो तिनं यावेळेस सांगितलं की आपल्याला यावेळेस तिळगुळाचा कार्यक्रम न करता आज आपण मानस ग्रुपच्या जे उपस्थित इथं जे या आहेत वृद्धालयाचे मेंबर्स हे अतिशय गोरगरिबाची किंवा माणुसकीय ग्रुपमध्ये कुठं बसस्टँडवर कुठं रेल्वे स्टेशनवरती सोडून दिलेले नातेवाईकांनी जे असतात ते स्वतः घेऊन येतात आणि त्यांचं पालन पोषणची जबाबदारी हे सुमित पंडित करतात ह्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जिल्हा जिल्ह्याचे कमिशनर असतील आयुक्त असतील विभागीय आयुक्त असतील पोलीस कमिशनर असतील तहसीलदार असतील वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना फोन येतात किंवा अशी अशी परिस्थिती आहे या परिस्थितीला सामोरं जाण्याचे आमच्यात कमी म्हणजे त्यांना हे होतं किंवा आपण स्वतः याची काही बस स्टँडवरती मुर्दे पडलेले असतात घाटी परिसरामध्ये पडले पडलेले असतात किंवा इतर ठिकाणी काही जर घटना घडल्या तर मानुसकी ग्रुपतर्फे ते व्यक्तिशा लक्ष देऊन त्यांचे अंतसंस्कार त्यांचे मिसेस या स्वत देखील या मानुसकी ग्रुपच्या माध्यमातून करीत असतात खरोखर एक चांगल्या प्रकार उपक्रम राबवतात त्याबद्दल सुमित पाटील मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं व जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं व जिल्हा परिषद अभियंता संघटना जिल्हा प्रवक्ता यांना ते सुद्धा त्यांचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार दरवर्षी प्रमाणे हळदी करत असतो परंतु ह्या वर्षी वाटले की आपले हे जे पैसे आहे ते काहीतरी एखाद्या समाज कार्याला लागले ला पाहिजे आणि म्हणून इतरत्र प्लास्टिकच्या वस्तू किंवा इतरत्र नाश्ता वगैरे न करता माणुसकी वृद्ध सेवालय इथे भेट देऊन एक छोटीशी भेट किराणा सामानाची दिली नाव काय तुमचं वैशाली नरेंद्र देशमुख